जिल्हा परिषदेचे शिक्षक आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुलांना जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकवावे याबाबत निर्णय घेण्याचा विचार सरकार करत आहे. जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारावा यासाठी सरकार विविध प्रयत्न करत आहेत. शिक्षक, मंत्री आणि आमदारांच्या बैठकीत याबाबत चर्चा झाल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली. आज शाळेच्या पहिल्या दिवशी चिखलीकर यांनी उस्माननगर येथील शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना चिखलीकर यांनी ही माहिती दिली. जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकू लागल्यास शाळेचा दर्जा वाढवण्याकडे अधिक लक्ष दिले जाईल असा या मागचा हेतू आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेतच शिकली पाहिजेत असे माझे मत असल्याचे चिखलीकर म्हणाले.
पुस्तक देऊन, चॉकलेट, पुस्तक आणि पेन्सिल देऊन हा प्रवेश उत्सव.
जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवतात.
नाही, माझी आणि माझे शिक्षण मंत्री महोदयासोबत आमची चर्चा झाली.
तुमचंही मत काय आणि त्या बैठकीत काय झालं?
त्या चर्चेमध्ये असा सूर निघाला, आम्ही काही मंडळी होतो, की जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील का जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी असतील, आपले मुलं इतर शाळेमध्ये पाठवतात. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळेत कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकलं पाहिजे अशी काही लोकांनी भूमिका मांडलेली आहे. ती पण भूमिका निश्चितपणानं स्वागतार्ह आहे, कारण मी शाळेमध्ये शिक्षक आहे आणि माझा मुलगा दुसऱ्या शाळेत जातो, याचा अर्थ माझ्या शिकवण्यावर माझा विश्वास नाही का, असा पण होऊ शकतो. पण त्या त्या परिस्थितीनुसार आहे. एखाद्याचं कुटुंब शहरामध्ये राहते आणि नोकरी ग्रामीण भागामध्ये आहे, तर विद्यार्थ्यांना शहरातच जायला आवडते ही गोष्ट खरी आहे, पण तिथं देखील जिल्हा परिषदेच्या शाळेला गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
लक्ष्मणराव बोडके साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
हे आणलंय, चॉकलेट आणले सगळ्यांसाठी. खाली आता यांना काय करा, सगळ्या.